Kalyan पश्चिमेतील मौलवी कंपाऊंड परिसरातील धक्कादायक घटना समोर आली आहे. या परिसरातील अति धोकादायक इमारतीच्या गॅलरीचा मोठा भाग कोसळला आहे. अग्निशमन विभाग, पोलीस, केडीएमसी अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच एका लहान मुलगा किरकोळ जखमी झाला आहे. सुदैवाने जीवितहानी टळली आहे. इमारतीतील पंच्याहत्तर कुटुंबांची स्थलांतराची प्रक्रिया केडीएमसी कडून सुरू करण्यात आली आहे.
कालपासून पावसाची संततधार आहे, त्यामुळं यापूर्वीच धोकादायक घोषित केलेल्या इमारतीचा काही भाग जो रस्त्याकडे तोंड करून होता तो छज्जा कोसळला आणि त्यामुळं त्या घरामध्ये, त्या इमारतीमध्ये राहणारे जे नागरिक आहेत त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यासंदर्भातली आणि आयुक्त महोदयांचे जे निर्देश आहेत त्या निर्देशाप्रमाणे आमचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, आमचे कार्यकारी अभियंता आम्ही सगळे इथे उपस्थित आहोत. लोकांना विनंती केल्यानंतर लोकांनी त्या बाबतीमध्ये आम्हाला सहकार्य केलं आणि ते आता त्यांचं सगळं जे साहित्य मौल्यवान आहे ते त्यांच्यासोबत घेऊन जातील आणि महापालिका त्यांना काही दिवसामध्ये पर्यायी व्यवस्था उपलब्ध आम्ही करून द्यायचा प्रयत्न करतोय.
एकूण किती घरं आहेत?
साधारणतः पंच्याहत्तर घरं आहेत, त्यातली काही बंद असतील कदाचित, ते आणखी वर जाऊन आम्ही पूर्ण ते मोजदाद करतोय. त्यासोबतच आयुक्त महोदयांचे जे निर्देश आहेत की संबंधिताला भोगवटा प्रमाणपत्र तात्काळ द्या, जेणेकरून तो त्यांचा मानसिक आधाराचा भाग आहे, तोही त्यांना तात्काळ उपलब्ध मी आज करून देतोय. तशा सूचनाही सहाय्यक आयुक्त प्रभागाच्या दिलेल्या आहेत.
किती लोक जखमी आहेत सर यामध्ये?
नाही, असं कुणी जखमी वगैरे काही नाही, कसली काही नाही, कुठलाही जखमी वगैरे सुदैवानं काही प्रकार झालेला नाही.
लहान मुलं.
तो अनुचित प्रकार होण्यापूर्वीच एक प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून या ठिकाणचं आम्ही स्थलांतर करण्यासाठी संबंधिताला सूचना दिलेली आहे.